शिरोळच्या नागरिकांना अभिप्रेत असणारा अत्यंत दर्जेदार विकास आम्ही करणार, शिवशाहू यादव पॅनलच्या सर्व नेत्यांची ग्वाही. शिरोळमध्ये सर्व उमेदवारांच्या मागे आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब, उद्यान पंडित गणपतराव पाटील दादा, अनिलरावजी यादव साहेब, बाबाजी पाटीलजी, पृथ्वीराजसिंह यादव साहेब, गावडे साहेब. शहरातील शिवशाहू यादव पॅनलच्या माध्यमातून नगरपालिका निवडणूक लढवत असलेल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार योगिता कांबळे यांच्यासह सर्व 20च्या 20 उमेदवारांच्या पाठीशी आम्ही ठामपणे त्यांच्यासोबत आहोत. शिरोळच्या नागरिकांना अभिप्रेत असणारा अत्यंत दर्जेदार विकास आम्ही करणार आहोत, असे मत प्रमुख नेत्यांनी व्यक्त केले. नगरपालिका निवडणुकीच्या माध्यमातून त्यांनी शिरोळबद्दलची भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले, आम्ही विकासाचे विजन ठरवलेले आहे. निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात यादव पॅनलच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार योगिता सतीश कांबळे यांची प्रचारात सरशी आहे. योगदान व बलिदानाची उतराई म्हणून शहरातील मराठासह सर्व मतदारांनी निवडणूक हातात घेऊन कांबळे यांना नगराध्यक्षपदावर बसवण्याची जबाबदारी घेतली आहे. तसेच शिवशाहू यादव पॅनलचे सर्वच उमेदवार प्रचंड मताने निवडून आणण्याची जबाबदारी शिरोळकरांनी व्यक्त केली आहे.
आपल्या प्रभागाचा सर्वांगीण विकास हेच प्रत्येक शिरोळकराचं स्वप्न. पाण्याची सुलभ व्यवस्था, प्रत्येक घरात नितळ पाणी पोहोचवणारी कार्यक्षम योजना, स्वच्छ प्रभागासाठी नीटनेटकी कचरा व्यवस्थापन आणि नियमित घंटागाडी सेवा, महिलांसाठी विशेष योजना, सुविधा आणि त्यांच्या प्रगतीसाठी प्रयत्नशील उपक्रमी, असे अनेक विकास कामे प्रत्यक्ष अनुभवायचे असतील तर योग्य नेतृत्वाची गरज आहे.